रामकृष्ण हरी मित्रांनो, आम्ही सुरू केलेल्या प्रवासात त्या प्रवासातला हा अजंठा वेरूळचा आमचा सीन. आणि अजंठा वेरूळला आम्ही पाहताना खरंच नयनरम्य असे तिथलं कोरीव काम आणि जी शिला ज्या शिलामध्ये जे काम केलंय ना, अप्रतिम म्हणजे अप्रतिम. आपण त्यांच्याबद्दल काही बोलणं म्हणजे शब्दच कमी पडतील. असलं तिथलं जो देखावा आणि जे काम केलेलं आहे ना, देखावा नाही काम म्हणजे अप्रतिम आहे. कारण दगडाला वरून खोदत खोदत त्यांनी खाली आले आणि परत आतून खोदत खोदत वर जाणं, काय कला, काय टेक्नॉलॉजी, काय आर्किटेक्टपणा असेल ते, काय म्हणजे डोकं सुन्नच पडतं. आणि ते तिकडे प्रत्यक्षात आल्याशिवाय आपल्याला कळत नाही. तिथे जर तुम्ही आला, तिथली जी अ, शिवांची पिंड आहे ती असं म्हणजे काही न- वेगळ्याच म्हणजे कुठला काय टेक्नॉलॉजी असेल, बाप रे बाप, म्हणजे विचाराच्या पलीकडचा आणि एवढं जबरदस्त. आणि बाहेर असं म्हणजे फिरण्यासारखं तिथले आणि तिथे गार्डन बाहेर आहेत, जबरदस्त आहे. तुम्ही एकदा या, सहकुटुंब या, आनंद घ्या आणि अशा ठिकाणी आवर्जून भेट देत जा, कारण हे सर्व जे आहे हे आपल्यासाठीच आहे. रामकृष्ण हरी.